आज ना भरपूर महिला बँकेत गेल्या होत्या. बँकेत गेल्यानंतर महिलांनी बँक खातं चेक केलं आणि त्यांच्या खात्यामध्ये पैसे होते, पैसे पडले, महिलांना पैसे पडले. ज्याप्रमाणे ladki bahin योजनेमार्फत दर महिन्याला पंधराशे रुपये येतात, त्याचप्रमाणे गॅस सिलेंडरचे पण पैसे येतात आणि ते पैसे आले महिलांना खात्यामध्ये आले. ज्या बहिणी बँकेत गेल्या त्या त्यांनी तिथे बँक खातं चेक केलं, बघितलं तर त्यामध्ये पैसे होते. त्यामुळे सर्व बहिणी खुश झाल्या. जेवढ्या पण बहिणी बँकेमध्ये गेल्या होत्या तेवढ्या बहिणी खुश झाल्या. आता विषय असा आहे, तुमच्या खात्यात पण आले का पैसे? जरी नाही आले असतील तर व्हिडिओ बघा, पैसे पडतील. कसे पडतील? दिलासादायक बातमी आहे, आनंदाची बातमी आहे तुमच्यासाठी. व्हिडिओ पूर्ण बघा. हे बघा, दर महिन्याला ladki bahin योजनेमार्फत तुम्हाला पंधराशे रुपये येतात, त्याचप्रमाणे गॅस सिलेंडरचे पण पैसे आले. हो, तुम्ही बरोबर ऐकतात. सर्व जाणून घेऊया, व्हिडिओ पूर्ण बघा, अतिशय महत्त्वाची माहिती आहे आणि ही अपडेट ऐकून सर्वजण खुश झालेले आहेत. सर्व बहिणी खुश झाल्या, आनंदाची बातमी आली ना. बघा, समजून घ्या सर्व माहिती. हे बघा, जेव्हा पण हप्ता येत आहे त्यासाठी थोडा वेळ पण लागत आहे, थोडा उशीर होत आहे. त्यामुळे भरपूर बहिणी टेन्शन पण घेतात की पैसे येतात की नाही, येतात की नाही, असं काही बहिणी म्हणत होत्या. परंतु आले ना, काही बहिणींच्या खात्यात बँकेत ज्या बहिणी गेल्या त्यांच्या खात्यामध्ये आले. तुमच्या खात्यात आले नसतील तर बघा, तुमच्या खात्यात पण पैसे येतील. कधी येतील? आज येतील. किती वाजता येतील ते पण जाणून घ्या व्हिडिओमध्ये. बघा, हे बघा, एक ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून देशात अनेक महत्त्वाचे बदल लागू होणार आहेत, जे थेट तुमच्या दैनंदिन आर्थिक व्यवहारावर परिणाम करतील. काही वस्तू ज्या आहेत त्या महागतील तर काही स्वस्त होण्याची शक्यता आहे. तुम्ही जर नियमितपणे यू पी आय वापरत असाल, S B I credit कार्डधारक असाल किंवा दर महिन्याला घरगुती गॅस सिलेंडरच्या किमतीची वाट पाहत असाल तर या बदलांकडे लक्ष देणे महत्त्वाचे आहे. दर महिन्याला काही ना काही काही ना काही बदल होतो. काही किमतींमध्ये बदल होतात, काही स्वस्त होतात, काहीमध्ये वाढ होतं. आता तेच समजून घेऊया आपण, काय वाढणार आहे आणि काय कमी किंमत होणार आहे कशाची, समजून घ्या. ते पण सांगतो गॅस सिलेंडर संदर्भात. व्हिडिओ पूर्ण बघा पहिले तुम्ही. तुम्हाला उत्सुकता लागलेली असते की सर माहिती केव्हा सांगणार, परंतु तुम्ही व्हिडिओ तर बघा. तुम्ही व्हिडिओ बघत नाही, काय बघत नाही, व्हिडिओ बघा पूर्ण, तुम्हाला सांगतो मी, काही टेन्शन घेऊ नका. हे बघा, तर जे काही बदल होणार आहेत एक ऑगस्टपासून ते पहिले आपण समजून घेऊया, कारण तेच महत्त्वाचे आहेत आणि गॅस सिलेंडर संदर्भात अपडेट पण आहे. याच अपडेटमध्ये जे पण व्हिडिओ बघतील त्यांनाच समजेल, जे कोणी व्हिडिओ बघणार नाही त्यांना काहीच समजणार नाही, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. हे बघा, यू पी आय व्यवहाराचे नियम बदलणार आहेत. पहिले तर ही गोष्ट लक्षात घ्या. तुम्ही यू पी आय वापरत असाल, फोनपे, गुगल पे हेच आहे U P I. Okay, U P I वापरकर्त्यांसाठी काही महत्त्वपूर्ण बदल अपेक्षित आहेत. सध्या काही एका यू पी आय ॲपवर तुमच्या मोबाईल नंबरशी लिंक केलेले बँक खात्यातील शिल्लक दिवसातून फक्त पंचवीस वेळा तपासू शकता. एक ऑगस्टपासून ही मर्यादा वाढवून पन्नास वेळा केली जाणार आहे. तुम्ही फोनपे वापरतात, गुगल पे वापरतात, तर तुम्ही सर्वजण रोज काही ना काही आपण घेतो, फोनपे मारतो, स्कॅन करून पैसे मारतो आणि आपण एक गोष्ट पुन्हा पुन्हा चेक करतो, बॅलेन्स, बरोबर. तर ती मर्यादा पहिले पंचवीस वेळा तुम्ही एका दिवसात पंचवीस वेळा तुमचं बॅलेन्स चेक करू शकता, परंतु आता एक ऑगस्टपासून ती दुप्पट होणार आहे मर्यादा आणि पन्नास वेळा तुम्ही तुमचे मोबाईलचे जे काही शिल्लक आहे, बॅलन्स आहे, रक्कम आहे, तुमचे पैसे आहेत, ते तुम्ही पन्नास वेळा एका दिवसात चेक करू शकता. आलं लक्षात? ही महत्त्वाची अपडेट होती. S B I credit card धारकांना धक्का बसलेला आहे. आता तुम्ही एस बी आयचं क्रेडिट कार्ड वापरत असाल तर एक मोठा धक्का तुम्हाला बसणार आहे, समजून घेऊया. जर तुम्ही एस बी आयचे को ब्रँडेड क्रेडिट कार्ड धारक असाल तर एक ऑगस्टपासून तुमच्या मोफत विमान अपघात विमा संरक्षणात मोठा बदल होणार आहे. एस बी आयने त्यांच्या अनेक, हे बघा, इलाईट आणि प्राईम कार्डवर उपलब्ध असलेले विमान अपघात विमा कव्हर बंद करण्याचा निर्णय घेतला आहे. यापूर्वी या कार्ड्सवर पन्नास लाख ते एक कोटी रुपयापर्यंतचं विमा संरक्षण मिळत होते, परंतु आता ही सुविधा उपलब्ध नसेल. हा बदल S B I U C O, Central Bank, Karur Vysya Vysya Bank आणि पी एस बीच्या भागीदार कार्डांना देखील लागू होईल. तर आता एस बी आय कार्ड जे होतं, को ब्रँडेड क्रेडिट कार्ड, तर त्यांच्यासाठी ही महत्त्वाची माहिती आहे. विमान अपघात विमा जो आहे त्यामध्ये मोठा बदल होणार आहे. पहिले या कार्ड्सवर पन्नास लाख ते एक कोटी रुपयापर्यंतचा विमा संरक्षण मिळत होते, आता ही सुविधा उपलब्ध नसेल, त्याबद्दल ही महत्त्वाची माहिती होती. पुढे बघा आता महत्त्वाची माहिती, एल पी जी सिलेंडरच्या किमतीमध्ये बदल अपेक्षित. बघा, दरवर्षी दरवर्षी दरवर्षीप्रमाणे एक ऑगस्ट रोजी घरगुती आणि व्यावसायिक एल पी जी सिलेंडरच्या किमतीमध्ये बदल होण्याची शक्यता आहे. जुलै महिन्यात व्यावसायिक सिलेंडर साठ रुपयांनी स्वस्त झाले होते, परंतु घरगुती एल पी जी सिलेंडरच्या किमती स्थिर राहिल्या होत्या. यावेळी घरगुती ग्राहकांना काही प्रमाणात दिलासा मिळण्याची शक्यता आहे. जर किमती कमी झाल्या तर महागाईने त्रस्त असलेल्या लोकांसाठी ही एक चांगली बातमी असेल. बघा, आता ज्याप्रमाणे योजना सुरू केली ती ladki bahin योजना ती सुरू आहे, परंतु गॅस सिलेंडरचे पण वर्षाला तीन मोफत गॅस सिलेंडर मिळत होते, बरोबर. तर ती योजना तर ती योजनेचे पैसे तर डायरेक्ट बंद झालेले आहेत, ते तर आता कोणालाच येत नाही आहे, फक्त ladki bahin योजना सुरू आहे. परंतु एक गोष्ट इथे क्लिअर करून सांगतो, पैसे वगैरे कोणाला आले नाही गॅस सिलेंडरचे, एवढं लक्षात घ्या. हा, तुम्हाला एक दिलासादायक बातमी आहे. तुम्हाला बघा, जे काही तुम्ही जे एल पी जीचं सिलेंडर वापरत असाल त्याच्या किमती एक ऑगस्टपासून कमी होणार आहेत. किती कमी होतील त्याचा आकडा काही समोर आला नाही, परंतु काही ना काही पैसे कमी होणार आहेत. ओके, म्हणजे जरी थोडेफार पण पैसे कमी झाले ना तरी सामान्य लोकांसाठी ही एक चांगली बातमी आहे, कारण तेवढाच दिलासा मिळतो जरी थोडेफार पण किमती उतरल्या तर. तर किमती शंभर टक्के उतरणार आहेत, सिलेंडरच्या किमती उतरणार आहेत एक ऑगस्टपासून, त्या संदर्भात ही अपडेट होती. आणि असं नाही की पैसे मिळत आहे गॅस सिलेंडरचे महिलांना, तसं काही नाही. ओके, तर हीच माहिती होती, सर्व क्लिअर करून सांगितलं, सिम्पल आणि सोप्या भाषेत मी तुम्हाला सांगितलं, तुम्हाला समजलं असेल मी काय सांगितलं. ओके, ठीक आहे, या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटू पुढील व्हिडिओमध्ये. या व्हिडिओला शेअर करा, चॅनलवर पहिल्यांदा आलेला असाल चॅनल सबस्क्राईब करा.